नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की फिंगर्सवरती आपण मल्टिप्लिकेशन कशा पद्धतीने करू शकतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की अबॅकस टूल वापरून आपण मल्टिप्लिकेशन कशा पद्धतीने करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की फिंगर्सवरती मल्टिप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं. तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला जेव्हा कधी नवीन व्हिडिओ पडतील तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. तर फिंगर्सवरती मल्टिप्लिकेशन करण्यापूर्वी आपण बघूया जरा टूलवरती जेव्हा आपण मल्टिप्लिकेशन केलं होतं तेव्हा टूल्सवरती जे रॉड्स होते ते कशा पद्धतीने होते की युनिटचा रॉड होता, त्याच्यानंतर टेनचा रॉड, मग हंड्रेडचा रॉड, थाउजंडचा रॉड, असे पुढे पुढे रॉड्स वाढत जातात. पण फिंगर्समध्ये जेव्हा आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं असतं तर आपल्याकडे दोनच हात आहेत, बरोबर? मग आपल्याकडे हा जो आपला राईट हँड आहे तो आपण युनिटच्या रॉडसाठी वापरतो आणि लेफ्ट हँड जो आहे तो आपण टेनच्या रॉडसाठी वापरतो. मग आता प्रश्न पडतो की आपण हंड्रेडचा रॉड कसा वापरायचा? तर अबॅकसचे जे व्हिज्युअलायझेशन, इमॅजिनेशन ह्या ज्या काही बेनिफिट्स आहे त्याचा वापर आपल्याला इथून पुढे स्टार्ट होत असतो. म्हणजे काय, हंड्रेडचा रॉड आपण कसा बघणार? तर हंड्रेडचा रॉड आपल्याला इमॅजिन करायचा आहे. तो कसा करायचा की समजा हा माझा राईट हँड, हा माझा लेफ्ट हँड आणि ह्या लेफ्ट हँडच्या बाजूला मला अजून एक हँड आहे असं आपण इमॅजिन करणार किंवा व्हिज्युअलाइज करायचं आहे त्याला, आणि त्याच्यावरती आपण कॅल्क्युलेशन करतो आहोत, त्याच्यावरती फिंगर आपण ओपन करतो आहोत, क्लोज करतो आहोत, अशा पद्धतीने आपल्याला इमॅजिन करायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे कसं, हा युनिटचा रॉड, हा टेनचा रॉड, त्याच्या बाजूला हंड्रेडचा रॉड आणि त्याच्याही बाजूला आपण थाउजंडचा रॉड इमॅजिन करणार. जसं जसं पुढे पुढे जाणार त्या पद्धतीने आपल्याला इमॅजिनेशन आणि व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. म्हणजे अबॅकसचा जो मेन बेनिफिट्स आहे तो आपला खरा इथून पुढे स्टार्ट होत असतो. ठीक आहे, कारण दोन हँड तर आपल्याकडे आहेत, पण तिसरा जो आपला हंड्रेडचा रॉड आहे त्यासाठी आपल्याला इमॅजिनेशन इथे यूज होणार आहे. मग आपलं इथे कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं ठरतं आणि त्याचा बेनिफिट्स आपल्याला होत राहतो. आता आपण एक्झाम्पल बघूया की आपण कशा पद्धतीने मल्टिप्लिकेशन करू शकतो. आता इथे आहे thirty four multiply by two. आता थर्टी फोर म्हणजे काय, तर थर्टी फोर म्हणजे आहे थर्टी प्लस फोर. आलं लक्षात? थर्टी फोर म्हणजे काय, थर्टी प्लस फोर म्हणजेच थर्टी फोर. मग आता आपण इथे मल्टिप्लिकेशन करताना काय करणार, या टू ने पहिल्यांदा या फोरला मल्टिप्लाय करायचं. हा फोर जो आहे तो युनिट प्लेसवरती आहे आणि हा थ्री जो आहे तो टेनच्या प्लेसवरती आहे. मग टू ने फोरला मल्टिप्लाय केल्यानंतर टू फोरचा आन्सर येतं एट. तो जो एट आहे तो आपल्याला राईट हँडवरती घ्यायचा आहे. राईट हँडवरती मी एट घेतले, ठीक आहे. त्यानंतर आता नेक्स्ट स्टेप, या टू ने या थ्रीला मल्टिप्लाय करायचं आणि थ्री म्हणजेच थर्टी. मग थर्टी मल्टिप्लाय बाय टू केल्यानंतर थर्टी टू जा सिक्स्टी. मग सिक्स्टी आपल्याला टेनच्या रॉड, टेनचा रॉड म्हणजे काय आहे आपला लेफ्ट हँड. मग ह्या लेफ्ट हँडवरती आपल्याला सिक्स्टी करायचे आहे. मग मी लेफ्ट हँडवरती सिक्स्टी केले आणि राईट हँडवरती एट. मग आपला आन्सर आलेला आहे sixty eight. Thirty four multiply by two केल्यानंतर आपला आन्सर आलेला आहे सिक्स्टी एट. आता नेक्स्ट सम आहे आपलं twenty two multiply by six. आता इथे देखील ट्वेंटी टू म्हणजे काय, ट्वेंटी टू म्हणजे twenty plus two. Twenty two म्हणजे ट्वेंटी प्लस टू. हा जो टू आहे तो युनिटच्या प्लेसवरती आहे आणि हा टू आहे तो टेनच्या प्लेसवरती आहे. मग मल्टिप्लिकेशन करताना आपण पहिल्यांदा काय करणार, या सिक्सने टूला मल्टिप्लाय करायचं. सिक्स टू जा ट्वेल्व येतो. मग ते ट्वेल्व आपण आपल्या फिंगर्सवरती करून घ्यायचं, ट्वेल्व. ठीक आहे. आता हे ट्वेल्व केलं, त्यानंतर आता नेक्स्ट स्टेप आहे या सिक्सने पुन्हा हा जो टू आहे आणि हा टू म्हणजे ट्वेंटी, मग सिक्सने ट्वेंटीला मल्टिप्लाय करायचं आहे. थोडा वेळ आपण हा झिरो बाजूला ठेवूया. सिक्स टू जा ट्वेल्व आणि त्याच्यावरती एक झिरो दिला म्हणजे आपलं आन्सर आलं वन हंड्रेड अँड ट्वेंटी. इथे जो येणार आहे ते आहे वन हंड्रेड अँड ट्वेंटी. मग आपण पहिल्यांदा केलं जे आहे सिक्स टू जा ट्वेल्व, ते आपण ट्वेल्व हँडवरती केले. आता आपल्याला करायचं आहे सिक्स टू जा ट्वेल्व, त्याच्यावरती एक झिरो दिला वन हंड्रेड अँड ट्वेंटी. मग one hundred and twenty, one hundred. आता आपल्याकडे हंड्रेडचं रॉडसाठी म्हणजे किंवा हंड्रेडचा रॉड दाखवण्यासाठी आपल्याकडे हँड्स नाही आहेत. मग आपण काय करायचं, या हाताच्या बाजूला आपल्याकडे अजून एक हात आहे असं आपण इमॅजिन करायचं आहे आणि त्या हातावरती आपण हंड्रेडचा जे नंबर्स आहेत ते प्लेस करणार आहे. मग आपल्याला आता इथे वन हंड्रेड अँड ट्वेंटी करायचे. मग वन हंड्रेडसाठी आपण या हाताच्या बाजूला अजून एक हात आहे असं आपण इमॅजिन करणार आणि त्या हातावरती वन फिंगर ओपन आहे असं आपल्याला इमॅजिन करायचं आहे. मग तिकडे वन हंड्रेड झाला. आता ट्वेंटी करायचे आहे. मग ते ट्वेंटी आपल्याला टेनच्या रॉडवरती करायचे आहेत, म्हणजे हा जो टेनचा फिंगर आहे त्याच्यावरती. मग इथे आपण ट्वेंटी ओपन केले, डायरेक्ट होते म्हणून डायरेक्ट केले. आता आपला आन्सर आलेला आहे बघा, आपल्याला इथे इमॅजिन करायचं आहे म्हणजे इथे वन हंड्रेड थर्टी टू आलं लक्षात. Twenty two multiply by six याचा आन्सर येतं one hundred and thirty two. जेवढी जास्त आपण प्रॅक्टिस करणार तेवढं आपल्याला म्हणजे आपली जास्त प्रॅक्टिस होईल. सुरुवातीलाच लगेच जर पहिल्यांदा तुम्ही बघत असाल तर हे तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, पण जशी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला अगदी सोपं वाटेल. मल्टिप्लिकेशन अबॅकसमध्ये थर्ड लेवल नंतर स्टार्ट होतं, त्याच्या अगोदरच्या दोन लेवलपर्यंत आपले पूर्ण कॅल्क्युलेशन, आपले सगळे फॉर्म्युले झालेले असतात. त्यानंतर मग आपलं हे मल्टिप्लिकेशन स्टार्ट होतं, तेव्हा मग ते मुलांना इझी जातं. लगेचच जर तुम्ही मल्टिप्लिकेशन करायला घेतलं तर ते तुम्हाला नाही येणार आणि ते तुम्हाला अवघड वाटेल.
त्या अगोदर आपल्याला अबॅकसच्या ज्या दोन लेवल्स आहेत त्या पूर्ण कंप्लीट करायच्या आहे आणि त्यानंतरच मल्टिप्लिकेशन करायचं आहे. इथे आपल्यासाठी अबॅकसचे जेवढे आपण फॉर्म्युले शिकलेले आहे ते आपल्याला इथे यूज करायचे आहे. आता मल्टिप्लिकेशन प्रमाणेच आपण ॲडिशन सबट्रॅक्शन करण्यासाठी सुद्धा जेव्हा आपल्याला हंड्रेडचा रॉड वापरायचा असतो तो हंड्रेडचा रॉड आपल्याला इमॅजिनच करायचा असतो, कारण आपल्याकडे हात दोनच आहेत. मग त्याच्या पुढचे जे नंबर्स आपल्याला हंड्रेड म्हणा किंवा थाउजंड म्हणा त्यासाठी आपल्याला हँड्स इमॅजिन करायचे आहेत. मग इथे आपल्याला कॉन्सन्ट्रेशन देणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं जर कॉन्सन्ट्रेशन नाही झालं तर आपला आन्सर रॉंग होऊ शकतो. म्हणजे अबॅकसचा मेन बेनिफिट जो आहे तो आपल्याला सेकंड लेवलच्या नंतरच स्टार्ट होतो. त्या अगोदर तुम्हाला अबॅकस काय आहे, त्याचे फॉर्म्युले हे सगळं व्यवस्थित समजून घ्यायचं असतं. आता नेक्स्ट आहे आपलं sixty three multiply by four. आता सिक्स्टी थ्रीमध्ये सुद्धा हा जो थ्री आहे तो युनिटच्या प्लेसवरती आहे आणि हा जो सिक्स आहे तो टेनच्या प्लेसवरती आहे. मग आता आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. मग काय करायचं, फोर थ्री जा, या फोरने या थ्रीला मल्टिप्लाय करायचं. फोर थ्री जा ट्वेल्व आलेला आहे, फोर थ्री जा ट्वेल्व ते आपण प्लेस करून घ्यायचे. वन टेनच्या रॉडवरती आणि हा टू इकडे युनिटच्या रॉडवरती. आता नेक्स्ट स्टेप आहे आपली ह्या फोरने सिक्सला मल्टिप्लाय करायचं. मग आता फोर सिक्स जा ट्वेंटी फोर. ठीक आहे. आता तो ट्वेंटी फोर करत असताना जो ट्वेंटी जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे, हंड्रेडच्या रॉडवरती प्लेस करायचा आहे. म्हणजे हंड्रेडच्या रॉडवरती टू फिंगर्स आपल्याला ओपन करायचे आहे आणि जो फोर आहे तो आपल्याला टेनच्या प्लेसवरती करायचा आहे. सुरुवातीला आपला आन्सर फोर थ्री जा ट्वेल्व. बघा फोर थ्री जा ट्वेल्व ते आपण ट्वेल्व केलं. आता फोर सिक्स जा ट्वेंटी फोर. मग ट्वेंटी फोरमध्ये जो टू आहे तो आपल्याला हंड्रेडच्या रॉडवरती म्हणजे हं हंड्रेडचा जो फि आपल्याला हँड इमॅजिन करायचा आहे त्याच्यावरती टू फिंगर्स ओपन आहे असं आपण इमॅजिन करणार आणि फोर जो आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता आपण बघू शकतो की आपल्याकडे डायरेक्ट फोर करायला नाही आहेत इथे, बरोबर. मग फोर फिंगर्स नाही आहेत, मग आपल्याला काय करायचं आहे, इथे फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. फोर म्हणजेच आहे इथे फोर्टी. मग प्लस फोर्टीचा फॉर्म्युला काय आहे, मायनस टेन प्लस फिफ्टी. मग आपला आन्सर आलेला आहे two hundred and fifty two. आपण इकडे राईट डाऊन करूया, answer is two hundred and fifty two. समजतंय? सुरुवातीला हे थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल, जेव्हा प्रॅक्टिस कराल ना तेव्हा नंतर तुम्हाला खूप सोपं वाटेल. ठीक आहे, प्रॅक्टिस करत राहा. स्टार्टिंगला छोटे छोटे जे सम्स आहेत त्याची प्रॅक्टिस करा, नंतर नंतर फॉर्म्युलांचे करा. अगोदर विदाऊट फॉर्म्युले करून बघा आणि नंतर जे आहे ते फॉर्म्युले वापरून करा. काय करायचं आहे आपल्याला हंड्रेडच्या रॉडसाठी या हाताच्या बाजूला, लेफ्ट हँडच्या बाजूला अजून एक हँड आहे असं इमॅजिन करायचं आहे आणि मग त्याच्यावरती कॅल्क्युलेशन करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण अबॅकस टूलवरती करतो त्याच पद्धतीने आपल्याला फिंगर्सवरती सुद्धा करायचे आहे. ठीक आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि हाईप करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.